आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची राजकीय बातमी. महाराष्ट्र भाजपची पुण्यात 2 दिवस बैठक चालणार आहे. बैठकीला गृहमंत्री अमित शाह उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी भाजपच्या 4000 पदाधिकाऱ्यांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. 13 जुलैला पदाधिकाऱ्यांची तर 14 जुलैला कार्यसमितीची ही बैठक असणार आहे. महाराष्ट्र भाजपची पुण्यात 2 दिवसीय ही बैठक असेल. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, चांगलीच तयारीला सुरुवात केलेली आहे या सगळ्या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एकंदरीतच आपण बघतोय चांगली जोरदार तयारी जी आहे ती भाजपच्या वतीनं करण्यात येते विधानसभेसाठी.
हो, त्यातल्या दोन जी कोर कमिटीच्या बैठका आहेत त्या बैठकीत ठरल्याप्रमाणेच बहुधा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं पुण्यामध्ये ही बैठक होत आहे. 13 आणि 14 अशी 2 दिवस ती बैठक असेल. जवळपास 4000 पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. स्वतः केंद्रीय गृहमंत्री आणि जे निवडणुकीची स्ट्रॅटजी ठरवतात असे श्री अमित शाह या बैठकीला असतील. आणि तो जो एक रोडमॅप बनवला आहे असं म्हटलं जातंय, कारण आपण जेव्हा कार्यकारिणीतली जी काही मंडळी आहे, विशेषतः रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे ह्या यांच्याशी बोलल्यानंतर असं लक्षात येत आहे की लोकसभा निवडणुकीतल्या काही गोष्टी वगळून विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने निवडणुकीचा एक प्लॅन तयार केलेला आहे. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी करावी, विशेषतः 3% मत वाढवण्याच्या दृष्टीनं जो एक अजेंडा भारतीय जनता पार्टीने ठरवलेला आहे तो कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्या बूथ लेवलपर्यंत कसा पोहोचवावा या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी फार लवकर निवडणुकीच्या, आपण ज्याला मोडमध्ये जाणं म्हणतो तसं झालेलं आहे आणि त्या दृष्टीने ही बैठक महत्वाची आहे. त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे मराठवाडा आणि विदर्भातल्या काही भागामध्ये जे भारतीय जनता पार्टीला मताचं नुकसान झालेलं आहे ते कसं भरून काढायचं.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.